माझे लग्न माझ्या मर्जीने झाले की जबरदस्तीने मला नाही सांगता येणार, पण या लग्नाने मी म्हणावी तशी खुश नव्हतेच कधी. मंदार माझ्या आत्याचा मुलगा, त्यामुळे आम्ही एकमेकांना लहानपणापासूनच ओळखायचो. मंदार आणि मी तसे प्रत्येक सुट्टीला भेटायचो, एकमेकांसोबत खेळायचोही. पण तेव्हा आमचे फार पटायचे नाही. त्यामुळे असे कधीही वाटले नव्हते की पुढे जाऊन आम्ही कधी एकमेकांसोबत लग्न करू. खरे सांगायचे तर आमच्या दोघांचेही स्वभाव फार वेगवेगळे होते. मंदार मितभाषी, मोजकेच बोलणारा आणि मी प्रचंड बोलकी, जे नको तेही बोलणारी. मंदारचे शांत राहणे मला आवडायचे नाही. तेव्हा मला वाटायचे शाळेत हुशार असल्यामुळे भाव खात असेल म्हणून. मीही नाही बोलायचे त्याच्यासोबत. तसेही मला कमी बोलणारे लोक आवडायचेच नाहीत. तसेच माझे खूप बोलणे मंदारलाही आवडायचे नाही. वेगवेगळ्या स्वभावाचे असल्यामुळे आमच्यात प्रेम तर दूरच, कधी मैत्रीही झाली नाही. पण तरीही आम्हाला लग्न करावे लागले, आमच्या इच्छेविरोधात जाऊन, कारण ती वेळच तशी होती. माझी आत्या माझ्या बाबांची एकुलती एक बहीण, त्यामुळे बाबांचा तिच्यावर फार जीव होता. माझ्या लग्नाआधी आत्याला कॅन्सर झाला आणि ती काहीच दिवस जगणार होती. आत्याची शेवटची इच्छा होती की मंदारचे लग्न होताना पाहावे, पण तिच्याकडे वेळ फार कमी होता. आत्याच्या नंतर मंदारला पाहणारे कोणीच नव्हते, कारण आत्याचे पतीही मंदार 4 वर्षाचा असतानाच देवाघरी गेले होते. आमचे सर्वच नातेवाईक, आई बाबा मंदारच्या लग्नासाठी धडपडत होते, पण कुठेच काही जुळत नव्हते. आत्याच्या जीवाची मात्र तिच्या आजारपणापेक्षा मंदारच्या काळजीने तगमग व्हायची. बाबांना तिची ती अवस्था पाहवली नाही आणि बाबा आत्याला म्हणाले, तुझी हरकत नसेल तर माझ्या सईला तुझी सून बनवून घे. बाबांचा प्रस्ताव ऐकून आत्या खूप खुश झाली. जसे काय बाबा अगदी तिच्या मनातील बोलत होते. पुढे काही दिवसात घरातील सर्वांच्या इच्छेने आमचे लग्न झालेही. आमच्या मर्जीचा तर या लग्नात काही प्रश्नच नव्हता. आम्ही दोघेही फक्त आत्यासाठी हे लग्न करत होतो. आमचे लग्न झाल्यावर फक्त 2 महिन्यातच आत्या गेली. त्यानंतर त्या घरात मी खूप एकटी झाले होते. मंदार लग्न झाल्यास एकदाही माझ्यासोबत बोलला देखील नव्हता. काही विचारले तर फक्त हां, हं, ठीक.
इतकेच उत्तर द्यायचा. कोणत्याही मुलीची लग्न झाल्यावर काही स्वप्ने असतात. माझीही होती, पण मंदारला ते कधी कळलेच नाही. स्त्री असतेच पाण्यासारखी, जो रंग तिच्यात मिसळला जातो ती त्या रंगाची होऊन जाते. मर्जीने नसले झाले तरी तेच माझ्या आयुष्याचे सत्य आहे हे मी स्वीकारले होते. मंदारच्या अशा तुटक वागण्यामुळे मला बाबांचा फार राग यायचा. पण नीट विचार केल्यावर कळायची बाबांची अवस्था. लाडकी बहीण मरणाच्या दारात उभी आहे पाहून कोणताही भाऊ तिची शेवटची इच्छा का पूर्ण करणार नाही? अशा परिस्थितीत कोणीही भाऊ आपले काळीजसुद्धा काढून देईल आणि मी तर फक्त त्यांच्या काळजाचा एक छोटासा तुकडा होते. त्यांच्या जागी मी असते तर कदाचित मीही तेच केले असते. पण कधी कधी वाटते इच्छा पूर्ण झाल्यासारखे आत्याने तरी आणखी जगायला पाहिजे होते. मी किती एकटी पडली आहे तिच्याशिवाय. तिच्या 2 महिन्याच्या जगण्यासाठी माझ्या सबंध आयुष्याची माती झाली. मंदारला समजवू शकतील असे बाबांच्या शिवाय दुसरे कोणीच नव्हते. पण बाबांना मी काय सांगणार की माझा नवरा माझ्यासोबत बोलत नाही, माझ्यावर प्रेम करत नाही. मनाच्या तगमगीमध्ये दिवस जात होते. सहनही होत नाही आणि सांगूही शकत नाही अशी अवस्था होती माझी. मंदार आणि बाबांचे खूप छान पटायचे. बाबा माझ्या घरी आले की मंदार आणि बाबा गच्चीवर जाऊन बसायचे. मी नाही त्या दोघांना कधी डिस्टर्ब केले. मी आणि आई खालीच थांबून घरातील सर्व कामे आवरायचो आणि कामे झाली की छान गप्पा मारत बसायचो. कधी कधी वाटायचे आमच्या या अशा नात्याबद्दल आईला तरी सांगावे, पण आईचा या लग्नाला आधीच विरोध होता. ती उगाच बाबांना काहीतरी बोलेल या भीतीने मी तिलाही काही बोलू शकायचे नाही. आई बाबा जाताना मात्र फार रडू यायचे. मंदार घरात एकटे असायचे, त्यामुळे मला माहेरीही मनसोक्त राहता यायचे नाही. 2 दिवसांपेक्षा जास्त दिवस झाले की बाबा विचारायचे, मंदार येणार आहे का घ्यायला? मला कळायचे की बाबांना मंदारची काळजी वाटते. मी बाबांना म्हणायचे, नाही बाबा, तुम्ही चला ना सोडायला, मंदारला सुट्टी नाही. पुढे पुढे मी माहेरीही जाणे सोडून दिले आणि आहे त्या परिस्थितीला स्वीकारून जगू लागले. आत्या असेपर्यंत तिला काही हवे नको ते पाहता यावे म्हणून मी तिच्यासोबत तिच्या खोलीतच झोपायची. ती गेल्यानंतर मात्र मला तिथे झोपायची फार भीती वाटायची. स्वतःहून मंदारच्या खोलीत जाऊन झोपायला कसे तरी वाटायचे आणि तोही कधी म्हणाला नाही माझ्या खोलीत येऊन झोप म्हणून. लग्नाआधी मला एकटे झोपण्याची सवयच नव्हती. माझी छोटी बहीण आणि मी आम्ही एका खोलीत झोपायचो.
आत्या गेल्यानंतर काही दिवस सतत कोण ना कोण असायचे आमच्या घरी, त्यामुळे काहीच वाटायचे नाही. पण नंतर सगळे गेल्यावर मात्र माझे फार अवघड होऊ लागले होते. एकटीला आत्याच्या खोलीमध्ये झोप काही लागायची नाही. मग मी हॉलमध्ये येऊन झोपले, पण तिथेही मला झोप लागत नव्हती. लाईट घालून झोपण्याची तर माझी हिंमतच नव्हती आणि चालू ठेवून मला झोपच येत नव्हती. रात्रीचे साधारण 1 वाजले असतील. मंदार पाणी पिण्यासाठी उठला. मी जागी आहे बघून तो काहीच बोलला नाही. मला खूप रडू आले. नवरा म्हणून नाही, पण माणूस म्हणून तरी त्याने मला इथे का झोपली आहेस असे विचारले नाही म्हणून. काही वेळाने मंदार पुन्हा बाथरूमला जाण्यासाठी उठला. तेव्हाही मी जागीच होते. बाथरूमवरून आल्यावर मंदार पुन्हा स्वतःच्या खोलीकडे जाऊ लागला. मी त्याच्याकडे पाहून निराश होऊन डोळे मिटून घेतले. मंदार खोलीच्या दरवाजापर्यंत गेला आणि मागे वळून मला म्हणाला, सई, तुला एकटीला झोप येत नसेल तर तू माझ्या खोलीत येऊन झोपू शकतेस, असे म्हणून तो निघून गेला. मग काय, मी काही न बोलता गुपचूप त्याच्या खोलीकडे गेले. काय करणार, काही पर्यायच नव्हता माझ्याकडे. खोलीत गेल्यावर मी माझा बिछाना करू लागले. ते पाहून मंदार मला म्हणाला, खाली का झोपतेस? बेडवर येऊन झोपू शकतेस तू, अर्थात तुझी हरकत नसेल तर. तसेही मला फार काही जागा लागत नाही. त्यानंतर मी बेडवर जाऊन झोपले. थोडेसे अवघडले होतो दोघेही, त्यामुळे जरा सावरतच बेडचा एक एक कोपरा पकडून झोपू लागलो. जरा वेळाने दोघांनाही छान झोप लागली. सरकत सरकत आम्ही बेडच्या मध्यापर्यंत कधी आलो कळलेच नाही. आणि काही वेळाने झोपेत असताना अचानक मंदारचा हात माझ्या अंगावर पडला. मला पटकन जाग आली. भीतीने छाती धडधडू लागली होती. मी हळूच तिरक्या नजरेने मंदारकडे पाहिले तर तो गाढ झोपला होता. मी त्याचा हात अलगद बाजूला केला आणि पुन्हा माझ्या कोपऱ्याकडे सरकले आणि झोपले. काही वेळाने मंदार सरकत सरकत पुन्हा माझ्याजवळ आला आणि पुन्हा त्याचा हात माझ्या अंगावर पडला. मी तिथून उठून पुन्हा मंदार झोपलेला त्या बाजूला जाऊन झोपले. खूप राग येत होता मला त्याचा. काय म्हणाला होता मला, नाही फार जागा लागत आणि आता पूर्ण बेडवर लोळतोय गधडा. जरा झोप लागली की कधी त्याचा हात तर कधी पाय माझ्या अंगावर येतच होता. सगळ्या झोपेची वाट लावली माझ्या आणि स्वतः मात्र असा झोपलेला जसे काय सगळे घोडे विकून झाले आहेत त्याचे.
कुंभकर्णही फिका पडेल असा झोपला होता सोंडक्या. मला खूप झोप आली होती. मध्यरात्र निघून गेली तरी त्याचे असेच चालू होते. शेवटी थकून मी झोपून गेले. मनात म्हणाले, आता येऊ दे कितीही हात आणि पाय, पण आता मी नाही उठणार. पहाट होऊन गेली. सकाळचे 8 वाजले असतील. आम्ही दोघेही गाढ झोपले होतो. दारावर जोरजोरात बेल वाजू लागली. त्या आवाजाने आमच्या दोघांनाही एकदम जाग आली. त्यावेळी आम्ही दोघेही एकमेकांच्या कुशीत होतो. मला खूप लाजल्यासारखे झाले. मी पटकन उठून दरवाजाकडे गेले. दूधवाला आला होता. बराच वेळ बेल वाजवावी लागल्याने वैतागून तो बडबड करत होता. पण मी मात्र वेगळ्याच मूडमध्ये होते. माझे त्याच्या बोलण्याकडे जराही लक्ष नव्हते. काहीतरी झाले होते त्या दिवशी, काय ते मलाच कळत नव्हते. मनातून रंगीबेरंगी फुलपाखरे उडाल्यासारखे वाटत होते. हे असे माझ्यासोबत पहिल्यांदाच झाले होते. मनात वाटले, हे सर्व मंदारचे माझ्या इतक्या जवळ येण्याने तर झाले नसेल ना? इश, म्हणजे मी प्रेमाभिमात पडले की काय त्याच्या? तसे असेल तर फार बरे होईल. निदान आत्याची इच्छा पूर्ण झाल्याचे समाधान तेव्हाच खऱ्या अर्थाने मिळेल मला. दिवसाची सुरुवात तर छान झाली, अगदी नव्या उमेदीमध्ये. मी पटापट आवरले आणि नाश्ता बनवून डायनिंग टेबलवर मंदारची वाट पाहत बसले. मनात वाटले की काल रात्री नकळत आम्ही एकमेकांच्या जवळ आल्यामुळे जे काही मला वाटत होते तेच मंदारलाही वाटत असेल कदाचित. तसे काही वाटत असेल तर आज तो नक्कीच माझ्याजवळ व्यक्त होईल. मी आतुरतेने मंदार व्यक्त होण्याची वाट पाहत होते. आंघोळ देवपूजा करून मंदार टेबलवर आला. मी लाजत लाजतच त्याला नाश्ता दिला. खायला सुरुवात करण्याआधीच मंदार माझ्यासोबत बोलू लागला. म्हणाला, सई, काल रात्री जे झाले त्याबद्दल सॉरी. खरं तर मला झोपेत अंगावर पाय टाकून झोपण्याची सवय आहे. जाणून बुजून नाही केले मी. मी मुद्दामच तुझ्यापासून हे लपवले, कारण मला तू एकटी झोपायला घाबरत आहेस असे वाटले. पण खरंच सॉरी. आईची शेवटची इच्छा म्हणून तू माझ्यासोबत लग्न केलेस. हा तुझ्या मनाचा खूप मोठेपणा आहे. तुझे उपकार कसे फेडू माझे मलाच कळत नाही. पण मला नाही आवडत कोणाच्या इच्छेविरुद्ध काहीही करायला. जेव्हा आपले लग्न झाले तेव्हा मला काहीही करता आले नाही. पण अजून वेळ गेली नाही. आपण वेगळे होऊन मी तुला घटस्फोट देऊन तुला या जबरदस्तीच्या बंधनातून मुक्त करतो. मामालाही मी समजावेन.
आणि हो, घटस्फोट होईपर्यंत इथे थांबण्याची काही गरज नाही. तुला जायचे असेल तुझ्या घरी तर जाऊ शकतेस. मंदार बोलत होता तेव्हा मला खूप रडू येत होते. मी रडतही होते, पण मंदार हे सर्व एखाद्या अपराध्यासारखा मान खाली घालून बोलत होता. त्यामुळे त्याला मी रडत असल्याचे दिसलेच नाही आणि माझ्या भावना ही त्याच्यापर्यंत पोहोचल्याच नाहीत. बोलून झाल्यावर मंदार कामाला निघून गेला. त्यानंतर खूप विचार करून पर्याय नसल्याने हताश होऊन मी माझ्या माहेरी जाण्याचा निर्णय घेतला. मनात रुजलेल्या प्रेमाला मनातच ठेवून मी निघण्याची तयारी करू लागले. मंदारच्या बोलण्यावरून हे तर स्पष्ट झाले होते की त्याला माझ्याबद्दल काहीही वाटत नाही. आता तिथे थांबण्यात किंवा माझे प्रेम त्याच्याकडे व्यक्त करण्यात काहीही तथ्य उरले नव्हते. घर सोडताना मात्र आत्याची खूप आठवण येत होती. तिची इच्छा अर्ध्यातूनच सोडून जाताना मनाला खूप यातना होत होत्या. पण कोणत्याही नात्याची पकड दोन्हीकडून सारखीच असावी लागते हे माझ्या चांगलेच लक्षात आले होते. आज आत्या असती तर तिलाही माझे म्हणणे पटले असते. थोड्या वेळाने मी माझी बॅग भरायला घेतली. कपाटातून माझे कपडे काढताना अचानक एक डायरी माझ्यासमोर पडली. काय आहे पाहण्यासाठी मी ती उघडून पाहिली. ती डायरी मंदारची होती. त्यात त्याने त्याच्या पहिल्या प्रेमाबद्दल लिहिले होते. खूप छान वर्णन केले होते त्याने तिचे. डायरीचा प्रत्येक शब्द मंदारचे तिच्यावर किती प्रेम आहे हे स्पष्ट करत होता. मंदारने अगदी तिच्या लहानपणापासूनचे सर्व काही त्यात लिहिले होते. लहानपणी सर्दी झाल्यावर तिचे नाक लाल होण्यापासून ते मोठे झाल्यावर नखऱ्यात नाक मुरडेपर्यंत. डायरी वाचून मला मंदार आणि त्याच्या प्रेमावर दया येऊ लागली. आत्यासाठी त्याने त्याच्या प्रेमाचा बळी दिला याची जाणीव होऊन खूप वाईट वाटले. मग वाटले, जाऊ दे, माझ्या जाण्याने त्याला त्याचे प्रेम मिळणार असेल तर माझे जाणे खऱ्या अर्थाने सार्थकी लागेल. मंदारच्या प्रेमाच्या आड आल्याचे फार दुःख वाटत होते मला. त्याच्या आणि त्याच्या प्रेमासाठी काय करता येईल याचाच विचार करत असताना पुढे पुढे डायरीच वाचत गेल्यावर लक्षात आले की मंदारचे पहिले प्रेम दुसरे तिसरे कोणी नसून मीच होते. हे कळाल्यावर मात्र मला आनंदाने नाचू वाटत होते. खरं तर मी त्याचे प्रेम स्वीकारणार नाही या भीतीने तो माझ्याकडे याबद्दल कधीही व्यक्त झाला नव्हता. त्याने त्यात लिहिले होते, मी असा शांत, मितभाषी आणि ती बोलकी, चंचल, तिला मी कसा आवडेन? मामाकडे गेल्यावर मी पाहत राहायचो तिच्याकडे तासन तास, पण तरीही तिच्यापर्यंत माझे प्रेम कधी पोहोचलेच नाही. कदाचित मी तिच्या स्वप्नातला राजकुमार नसेन.
आमच्या लग्नाबद्दल त्याने लिहिले होते, बिचारी सई, तिच्या मनाचा तर कोणीच विचार करत नाही. आईच्या इच्छेसाठी तिने खूप मोठे बलिदान दिले आहे, पण मी तिचे बलिदान व्यर्थ जाऊन देणार नाही. मी तिच्यावर जगातील कोणत्याही नवऱ्यापेक्षा जास्त प्रेम करेन. खूप सुखात ठेवेन मी तिला. पुढे हेही लिहिले होते, लग्न झाल्यापासून सई माझ्यासोबत एकदाही बोलली नाही. कदाचित ती खुश नाही आहे या लग्नामुळे. सतत बडबड करणारी माझी सई अशी शांत बसलेली नाही पाहवत मला. मला तिला पुन्हा पहिल्यासारखी पाहायचे आहे. त्यामुळे लवकरच मी तिला या मजबुरीतून केलेल्या लग्नातून मुक्त करणार आहे. डायरी वाचून हसावे की रडावे काही कळत नव्हते. मी वेड्यासारखी हसत हसत रडू लागले. कोणाशी काही न बोलणारा माझा मंदार डायरीमध्ये खूप काही बोलत होता. जर मी डायरी पाहिली नसती तर त्याचे प्रेम माझ्यापर्यंत कधी पोहोचलेच नसते आणि मी मूर्ख गेले असते निघून माहेरी. आणि आम्ही दोघे प्रेम करत असूनही वेड्यासारखे गैरसमजुतीत जगत राहिलो असतो. किती विचार करायचा मंदार माझा, माझ्या भावनांचा, आणि मी मात्र त्याच्याबद्दल काहीही विचार करत होते. त्याच्या अशा माझ्याबद्दल इतका विचार करण्याने प्रेम तर करू लागलेच होते, पण त्यासोबत आदरही करू लागले मी त्याचा. मग पुढे काय, माहेरी जाण्याचा प्लॅन कॅन्सल झाला आणि मी मंदार घरी येण्याची आतुरतेने वाट पाहू लागले. कारण मला तेव्हा जराही वेळ वाया न घालवता माझे प्रेम त्याच्याकडे व्यक्त करायचे होते आणि त्याच्या तोंडूनही प्रेमाचे ते तीन गोड शब्द ऐकायचे होते आणि नव्याने आमच्या नात्याची सुरुवात करायची होती. शिवाय त्या दिवसाला मला खूप स्पेशलही बनवायचे होते. म्हणून मी एक युक्ती केली. संध्याकाळ झाली, प्लॅन रेडी होता. मंदारच्या गाडीचा आवाज ऐकून मी पटकन आमच्या खोलीमध्ये लपून बसले. मंदार बराच वेळ दरवाजा वाजवत होता. मी दरवाजा उघडत नाही पाहून तो त्याच्याकडच्या चाव्यांनी दरवाजा उघडून आत आला. मी त्याला आमच्या खोलीच्या दरवाजाच्या फटीतून पाहत होते. घरात आल्या आल्या त्याने लाईट लावली आणि जड पावलांनी सोफ्यावर जाऊन बसला. मी घरात नाही पाहून त्याला वाटले मी खरंचच माझ्या आईबाबांच्या घरी गेली असेन. अचानक असा एकटा पडल्याने मनात साठलेल्या सर्व भावनांना त्याने अश्रूंवाटे मोकळे करून दिले. त्याला रडताना पाहून मलाही राहवत नव्हते. क्षणभर वाटले धावत जावे आणि त्याला प्रेमाने मिठीत घ्यावे, पण मला माझा प्लॅन विस्कटू द्यायचा नव्हता. काही वेळाने मंदार फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेला आणि कपडे घेण्यासाठी आमच्या खोलीकडे आला. मी आमची खोली छान फुलांनी सजवली होती ते पाहून मंदारला आश्चर्य वाटू लागले. काय चालले होते त्याला काहीच कळत नव्हते.
तो आश्चर्यामध्ये असतानाच मी आमच्या लग्नात जशी तयार झाले होते अगदी तशीच तयार होऊन कपाटाच्या आडून हातात त्याची डायरी घेऊन त्याच्यातील एक कविता वाचत बाहेर आले. मी आहे थोडासा अबोल शांत, मग माझे प्रेम तिच्यापर्यंत कधी पोहोचेल का? रोज झुरतो मी तिच्यासाठी, काहीही न बोलता, मग माझ्या वेड्या मनाची तगमग तिला कधीतरी समजेल का? मंदारने माझ्याकडे पाहिले, हसला आणि माझ्या हातातून ती डायरी घेऊन म्हणाला, असे कोणाच्याही डायरीला त्याच्या परवानगीशिवाय हात लावू नये. मी म्हणाले, हो का? पण बायको आहे आता मी तुझी, तुझ्या प्रत्येक गोष्टीवर माझाही समान हक्क आहे. मंदार म्हणाला, अच्छा हो का? मग हाच नियम मलाही लागू होत असेल नाही का? मी पटकन म्हणाले, हो अर्थातच. मंदार हळूहळू माझ्या दिशेने येऊ लागला आणि म्हणाला, नक्की ना? मी थोडी घाबरून म्हणाले, हो, पण तू असा पुढे पुढे काय येत आहेस? मंदार म्हणाला, तूच तर म्हणालीस ना माझे सर्व तुझे आणि तुझे सर्व माझे. मी म्हणाले, हो, मग? मंदार उसासा टाकत म्हणाला, हां मग मग काय ते सांगतो ना तुला आता. तो माझ्याजवळ खूप जवळ आला आणि म्हणाला, मग बायको, डायरी वाचून तुला माझ्या भावना कळल्याच असतील नाही का? मी मान हलवून त्याला हो म्हणून सांगितले. मंदार म्हणाला, डायरीमध्ये मनामध्ये खूप वेळा व्यक्त झालो आहे मी तुझ्याजवळ, पण आज समोर बोलतो, माझे खूप प्रेम आहे तुझ्यावर. ते ऐकून माझ्या डोळ्यातून आनंदाच्या अश्रूचा एक थेंब ओघळत गालावर आला. भरलेल्या डोळ्यांनी मी त्याच्याकडे पाहून म्हणाले, माझेही तुझ्यावर खूप प्रेम आहे. मंदारने माझे अश्रू पुसत विचारले, का रडतेस वेडाबाई? मी म्हणाले, मूर्ख, तुला आधी बोलायला काय झालं होतं? मी आज निघून जाणार होते. मंदार मला म्हणाला, माझे प्रेम खरे होते, त्यामुळे ते कसे ना कसे तुझ्यापर्यंत पोहोचलेच असते. मी म्हणाले, हो का येडू, पण खरंच I love you. ते ऐकून मंदार म्हणाला, बास, हेच ऐकण्यासाठी कान आतुर झाले होते माझे. मी लाजून त्याच्यासमोरून जात म्हणाले, मी जेवण वाढायला घेते. मंदारने माझा हात पकडून मला त्याच्याजवळ ओढले आणि म्हणाला, पोट भरले आहे माझे आता, काहीतरी गोड खावेसे वाटते आहे. मी म्हणाले, अच्छा हो का, मग थांब, मी फ्रीजमधून आईस्क्रीम घेऊन येते. मंदारने पुन्हा मला अडवले आणि म्हणाला, कशी ग अशी तू, कधी कळणार तुला? मी म्हणाले, म्हणजे? मंदारने मला उचलून बेडवर नेले आणि म्हणाला, म्हणजे काय ते कळेल आता तुला. मी लाजून माझा चेहरा त्याच्या छातीजवळ लपवला.
मंदारने माझ्या हनुवटीला पकडून माझा चेहरा त्याच्या चेहऱ्याकडे वळवला आणि म्हणाला, काय झालं? अरे देवा, लाजतीयस होय तू? वा, येते होय तुला लाजायला? लाजून मी गालातल्या गालात हसू लागले. हसता हसता आम्ही दोघेही एकमेकांकडे अचानक एकटक पाहू लागलो. सबंध घरामध्ये एक गोड शांतता पसरली. माझ्या मनावर आणि शरीरावर कोरलेले त्याचे प्रेम यात ती रात्र आणि त्यासोबत सबंध आसमंत बहरून गेला. मनाने आणि शरीराने त्याच दिवशी आम्ही खऱ्या अर्थाने एक झालो. मंदार आणि मी आज एक सुखी दाम्पत्य आहोत. मजबुरीने जरी आम्हाला लग्न करावे लागले असले तरी आज आम्ही एकमेकांशिवाय एक क्षणही राहत नाही. विशेष म्हणजे मी माहेरीही जात नाही. खरं सांगू, मलाच करमत नाही ह्या वेड्याशिवाय. आणि जर चुकून गेलेच तर रात्री लगेचच घ्यायला येतो हा वेडा. हल्ली तर काय त्याच्या या अशा वागण्याने घरातील सगळेच आम्हाला चिडवू लागले आहेत. काय काय बोलत असतात आम्हाला, लवबर्ड्स, लैला मजनू, हीर रांझा आणि काय काय. आणि हो, आणखी एक महत्त्वाचे, हा न बोलणारा मितभाषी अबोल वाटणारा माझा नवरा अजिबात तसा नाही हा. बाबा, किती बोलतो हा, अक्षरशः गप्प बसायला सांगावे लागते त्याला. कधी कधी तर तो बडबडत असतो आणि मी झोपूनही जाते. हल्ली तो डायरीही लिहित नाही. खरं तर आजवर तो फक्त डायरीमध्ये व्यक्त व्हायचा आणि आता त्याची खरी डायरी भेटली आहे ना त्याला, त्यामुळे मनसोक्त बोलतो तिच्यासोबत. चला, थोडा वेळ लागला पण सगळे कसे छान झाले. एकंदरीत काय, लग्नगाठी ह्या स्वर्गातूनच बांधल्या जातात. त्यांना जोडणारी इथली माणसे मात्र फक्त निमित्त असतात. मनापासून की मनाविरुद्ध माझे मलाच कळाले नाही. कर्तव्यासाठी बोहल्यावर चढले, पण माझे मन जाणून घ्यावे असे वाटलेच नव्हते कोणालाही. हेच माझे नशीब म्हणून मग जगू लागले निमूटपणे. स्वीकारत गेले सारे काही अन संसारामध्ये विरू लागले. चुकून असेच मग जवळ आलो आणि तुझ्यावरच्या प्रेमाची मला जाणीव झाली. माझे मलाच कळले नाही, कशी नकळत मी तुझी होत गेली. उपकारांची जाणीव होऊन मुक्त करावेसे वाटले तुला मला. मी निघाले जेव्हा सोडून तुला, नेमका तेव्हाच माझा तुझ्या अव्यक्त प्रेमाशी सामना झाला. समजून गेल्या तुझ्या सर्व भावना मला आणि जणू नवा जन्मच मला मिळाला. तुझ्या प्रेमात हरवलेल्या मात्र मला तुझ्यातला तू नखशिकांत कळाला. परिस्थितीने एकमेकांचे झालो तरी प्रेमाने आपण आणखी जवळ आलो. एकमेकांपेक्षा वेगळे असलो तरी आज एकमेकांचे जन्माचे सोबती झालो.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.